जर तुम्ही ऑफिस गोईंग असाल, कॉलेज गोईंग असाल, स्कूल गोईंग असाल किंवा इवन तुम्हाला डेली मेकअप करायला आवडतं तर आजचा मेकअप हा फक्त तुमच्यासाठी असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे प्रिया आणि तुम्हाला सर्वांचं AlwaysPrettyUseful Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे जो मेकअप शेअर करणार आहे तो मेकअप करण्यापूर्वी तुम्हाला हात स्वच्छ करून घ्यायचे आहेत, जेणेकरून हातावरची जी काही धूळ असणार ती चेहऱ्याला नाही चिकटणार आणि बाकी स्किन ॲलर्जीज वगैरे काही होणार नाही. तर हात सॅनिटाईज करून घ्या किंवा हात स्वच्छ धुवून घ्या, चालेल. तर सगळ्यात अगोदर मी प्रायमर लावेल. प्रायमरचं फंक्शन असं असतं, प्रायमर लावल्यानंतर एकतर फाउंडेशन किंवा जो काही बेस आपण नंतर लावू तो इव्हन स्प्रेड होतो आणि लाँग लास्टिंग राहतो. आणि प्रायमर लावल्यामुळे अजून एक गोष्ट होती, जर तुमच्या चेहऱ्यावरती जर ओपन पोर्स असतील तर ते पोर्स क्लोज होण्याचं काम हे प्रायमर करेल. प्रायमर म्हणून तुम्ही ॲलोवेरा जेल वापरू शकता किंवा हा लॅक्टोकॅलमाइनचा लोशनसुद्धा प्रायमर म्हणून अगदी बेस्ट काम करेल. तर मैत्रिणींनो, आजचा मेकअप लुक मी क्रिएट करेल फक्त या 4 मेकअप प्रॉडक्ट्सचा वापर करून. आणि प्रॉडक्ट्सबद्दल जास्त माहिती मिळवण्यासाठी आणि इन केस जर ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर लिंक्स प्रोव्हाइड केले आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि आज फाउंडेशनच्या ऐवजी आपण वापरू Pond's White Beauty BB Plus cream, ji all in one आहे, ज्यामध्ये फेअरनेस क्रीमसुद्धा आहे आणि SPF 30 आहे, जे सनपासून प्रोटेक्शन देईल. स्किनकेअरसाठी लॅक्टोकॅलमाइन लोशन लावून झाल्यानंतर आता फाउंडेशनसाठी मी लावणार आहे ही पॉन्ड्स बीबी क्रीम. ॲक्च्युली मी गार्नियर बीबी क्रीमसुद्धा ट्राय केली आहे आणि गार्नियर बीबी क्रीम वापरून हा लुक मी क्रिएट केला होता. बीबी क्रीम गार्नियरचीसुद्धा छान आहे, बट गार्नियरच्या बीबी क्रीमपेक्षाही जास्त मला ही पॉन्ड्स बीबी क्रीम आवडली आहे. अजूनही बीबी क्रीम मी परचेस केली आहे, फेअर अँड लवलीची बीबी क्रीम, तीसुद्धा ट्राय करून नक्की मी शेअर करेल तुमच्याशी. आणि इथे तुम्ही पाहू शकता पॉन्ड्स बीबी क्रीमची जी कन्सिस्टन्सी आहे ती थिक आहे आणि कव्हरेजसुद्धा तुम्हाला जास्त मिळतं, अगदी फाउंडेशनप्रमाणेच कव्हरेज मिळतं. असा एखादा व्हिडिओ मी शेअर करेल ज्यामध्ये सगळ्या बीबी क्रीमची माहिती तुम्हाला देईल आणि कुठली बेस्ट आहे ती तुम्हाला तिथे कम्पेअर करून सांगेल. तर इव्हनली ही स्प्रेड होते आणि कव्हरेज तुम्ही पाहताय खूप छान असा लुक दिसतोय. व्हाईट ब्युटी हा पॉन्ड्स बीबी क्रीमचं नाव आहे आणि अगदी तसंच दिसतंय. तर अजून एक बेनिफिट आहे या पॉन्ड्स बीबी क्रीमचं, तुम्ही कन्सिलर म्हणून सुद्धा तो हिला वापरू शकता. एक तर कव्हरेज छान मिळतं, कन्सिलर डार्क स्पॉट सगळे कव्हर होतील, बट स्टील जर जास्त डार्क सर्कल्स असतील तर तुम्ही अशा प्रकारे ही कन्सिलर म्हणून सुद्धा बीबी क्रीम वापरू शकता. ॲक्च्युली मिरर जो होता टू वे होता म्हणून सगळा पसारा तुम्हाला दिसत होता, म्हणून मी हाईड करत होती. आणि हां, ही जी बीबी क्रीम आहे कन्सिलर म्हणून वापरताना कन्सिलर तुम्हाला कधीही स्वाईप करायचा नसतो, पुसून टाकायचा नसतो, तो तुम्हाला एकाच ठिकाणी प्रेस करायचा असतो किंवा डॅब करायचा असतो, जेणेकरून जे काही डार्क सर्कल्स आहेत ते कवर होतील व्यवस्थितपणे. जर तुम्ही बोटाने स्वाईप कराल तर डार्क सर्कल्स कवर होणार नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता डार्क सर्कल्स खूप छान प्रकारे कवर झालेत. जो बेस आपण लावला आहे त्याला आपण आता सेट करून घेऊया या कॉम्पॅक्ट पावडरच्या मदतीने. आणि कॉम्पॅक्ट पावडर लावताना सुद्धा तुम्हाला असं डॅब करायचं, प्रेस करायचं, असं पुसून नाही टाकायचं. त्यामुळे काय होईल, पुसून जर टाकाल किंवा त्या प्रकारे तुम्ही जर अप्लाय कराल तर काय होईल, रिंकल्स तर क्रिएट होतातच आणि मेकअपसुद्धा लाँग लास्टिंग राहणार नाही आणि तो काळा पडायला लागेल. कॉम्पॅक्ट पावडरच्या नंतर असा एक स्पंज घ्या आणि स्पंजच्या मदतीने पूर्ण चेहऱ्याला बफिंग प्रोसेस द्या, जेणेकरून एकदम नॅचरल आणि सटल असा फिनिश तुम्हाला मिळेल आणि ओव्हर असा मेकअप तुमचा वाटणार नाही. लाईट आणि नॅचरल मेकअप आपल्याला कॉलेजसाठी, ऑफिससाठी लागतं, डेली मेकअप असाच असतो, म्हणून ही प्रोसेस करायला विसरू नका. तर बेस कंप्लीट झालेला आहे. आता आपण लिप बाम लावून घेऊया आणि लिप्सला प्रिपेअर करून घेऊया. लिपस्टिक नंतर लावेल मी, बट त्या अगोदर लिप बाम लावू, जेणेकरून जी काही पापडी जमा होईल ना ती निघून जाईल आणि इव्हनली लिपस्टिक अप्लाय करता येईल आपल्याला. एक मिनिटाचा वेळ गेल्यानंतर आता लिप बामवरती मी अप्लाय करणार आहे ही लिपस्टिक. ही आहे Maybelline Colour Show lipstick, shade आहे वार्म कॅरेमल. अगदी सटल असा शेड आहे, न्यूड शेड आहे, जो कॉलेजसाठी, ऑफिससाठी किंवा डेली मेकअपसाठी बेस्ट असेल. आणि जर लिप्स तुमचे डार्क असतील तर तुम्हाला काय करायचं, लिप्सवरती सुद्धा BB cream apply करून घ्या आणि लिप्सला कन्सील करून घ्या आणि त्यानंतर ही जी लिपस्टिक आहे ती उभारून दिसेल, शेड उभारून दिसेल. तर लिपस्टिक अप्लाय केल्यानंतर तुम्ही पाहू शकता शेड अगदी नॅचरल आहे. जसा लिप बामचा शेड असतो त्याच प्रकारचा हा शेड आहे, लाईट शेड आहे. आता हीच लिपस्टिक आपण वापरू शकतो डोळ्याच्या वरतीसुद्धा आणि ब्लश म्हणूनसुद्धा, कारण आज मी वापरणार आहे फक्त 4 मेकअप प्रोडक्ट्स, कारण कॉलेज गोईंग किंवा ऑफिस गोईंग असाल तर वेळ जास्त नसतो सगळे प्रोडक्ट्स वापरण्यासाठी. तर 4-5 प्रोडक्ट्सचा वापर करून तुम्ही पूर्ण मेकअप क्रिएट करू शकता. तर तुम्ही पाहिलं आहे खूप सोप्या पद्धतीने मी ब्लश लावला आहे लिपस्टिकच्या मदतीने. त्यानंतर मी आता हा वापरत आहे मेबलिनचा काजळ. लाँग लास्टिंग आहे, वॉटरप्रूफ आहे, मला खूप आवडतो आणि रिझल्टसुद्धा मला खूप छान येतो याचा, म्हणजेच इरिटेशन वगैरे होत नाही आणि पसरत नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. जो काजळ आपण वापरला होता डोळ्यांसाठी तोच काजळ आपल्याला आता आयलायनरसाठी सुद्धा वापरायचा आहे. हो, तर तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती डॉटेड मॅनरमध्ये तुम्हाला अशी छोटे छोटे डॉट्स द्यायचे आहेत आणि दोन्ही डोळ्यावरती आखून घ्या. एक रफ तुम्हाला लाईन ओढायची, रफ लाईन ओढा, काही हरकत नाही. बट त्यानंतर तुम्हाला काय करायचं, अशा प्रकारचा इयरबड घ्यायचा किंवा सरळ करंगळीच्या मदतीने सुद्धा तुम्ही हा स्प्रेड करू शकता. तुम्हाला आता स्मोकी इफेक्ट द्यायचा आहे जो परफेक्ट असेल कॉलेजसाठी आणि आजकालच्या ट्रेंडमध्ये हा स्मोकी लुक खूप चालतो. तर इयरबडच्या मदतीने, कॉटन बडच्या मदतीने असं स्प्रेड करून घ्या. हलक्या हलक्या हाताने तुम्ही असं बोटांच्या मदतीने सुद्धा तो स्प्रेड करू शकता आणि परफेक्ट. त्याच्यानंतर तुम्हाला आयलायनर लावण्याची गरज नाही आणि आयलायनर लावायला थोडासा वेळसुद्धा जातो, दोन्ही डोळ्यांना सारखा यायला पाहिजे वगैरे वेळ जातो. आणि आता सेम काजलच्या मदतीने, सेम इयरबडच्या मदतीने आपल्याला काय करायचं आहे, आयब्रोसुद्धा फिल करायचे आहेत. हो, तर खूप सोप्या आणि विचार केल्यानंतर मला ही आयडिया आली. ॲक्च्युली हिंदीमध्ये सुद्धा असा व्हिडिओ केला होता मी, आयब्रोज फिल केले होते आणि युजली जर मला आयब्रो पेन्सिल सापडत नसेल तर सेम ट्रिकचा वापर करते आणि मी आयब्रोजसुद्धा फिल करत असते.
मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा मेकअप लुक मी क्रिएट केला आहे, ज्यामध्ये लॅक्टोकॅलमॅन लोशन मी वापरला आहे स्किन केअर म्हणून आणि त्यानंतर हिवाळा चालू आहे म्हणून मी वापरला होता लिप बाम, जो होता लिप केअरचा भाग. तर या दोन प्रोडक्ट्सला जर सोडलं तर बाकी राहिले 4 प्रोडक्ट्स, जे ॲक्च्युअली मेकअपचे प्रोडक्ट्स होते आणि त्यामध्ये हे सगळे प्रोडक्ट्स होते compact powder, BB cream, kajal pencil आणि लिपस्टिक. लिपस्टिक आणि काजल पेन्सिलचाच मी वेगवेगळ्या पद्धतीने वापर केला आहे आणि कन्सिलर म्हणून मी BB क्रीमच वापरली. तर अशा प्रकारे फक्त कमीत कमी 4 प्रोडक्टचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे छान सोबर असा डेली मेकअप क्रिएट करू शकता. तर हा 4 मेकअप प्रोडक्ट्सवाला मेकअप जर तुम्हाला आवडला असेल तर खाली कॉमेंट करून मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया द्या, तुमचं जे काही मत आहे खाली मला लिहून सांगा.
आणि हो, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलबद्दल तुम्हाला तुमच्या सगळ्या मैत्रिणींनासुद्धा कळवा आणि चॅनल पाहायला सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आता आपण भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.